डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. शेवगावमध्ये अल्पवयीन मुलाला विहिरीत फेकून देऊन जीवे ठार मारण्याची घटना घडली आहे. तर फरार आरोपीला शेवगाव पोलिसांनी चोवीस तासांच्या आत गजाआड केलाय. तालुक्यातील जुने दहिफळ येथील अमन शाकीर शेख वयवर्ष दहा आणि तोफिक सुभान शेख हे दोघे गावातीलच दहिफळ घोटण जाणाऱ्या रस्त्यानं एकवीस मेला सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान रनिंग करत असताना त्या रस्त्यानं पायी जाणाऱ्या सचिन गोरख भारसकर आणि पिनू गंगाराम भारसकर हे पायी चालत असताना अमन शाकीर यांचा पाय घसरून सचिन गोरख भारसकर यांच्या अंगावर पडल्यानं त्याला त्याचा राग आला. त्यानं अमन शेख याला जबर मारहाण करून जवळच असलेल्या एका विहिरीत फेकून दिलं आणि यातच त्याचा मृत्यू झाला. तर या प्रकरणी बीबी गुलाब शेख हिनं शेवगाव पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली. त्यानंतर गुन्हा दाखल झाला. हा आरोपी नेवासामार्गे पुणे येथे पळून जात असताना शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या पथकानं त्याच्या मुसक्या आवळल्यात. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.